संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. कामेरीत खासदार धैर्यशील माने यांचा विरोधकांवर हल्लाबोल. म्हशीला रेडकू झाल्यासही खासदार हजर. कामेरी येथे भाजपचे युवा नेते आणि जिल्हा उपाध्यक्ष जयराज पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात खासदार धैर्यशील माने यांनी विरोधकांवर जोरदार शाब्दिक हल्ला चढवला. आपल्या उपस्थितीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या विरोधकांना टोला लगावताना ते म्हणाले, म्हशीला एखादं रेडकू जरी झालं तरी खासदार तेथे तात्काळ हजर असतो. त्यामुळे कृपया आमच्या उपस्थितीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करू नये. या कार्यक्रमात खासदार माने यांनी जयराज पाटील यांचे कौतुक केलं. ते म्हणाले, जयराज पाटील यांच्यासारखे कार्यकर्ते जिल्ह्याच्या राजकारणासाठी अत्यंत आवश्यक आहेत. ते संघटनेपासून ते लोकसंपर्कापर्यंत सतत सक्रिय असतात आणि त्यांचे नेतृत्व मोठ्या पातळीवर नेण्याची जबाबदारी कार्यकर्त्यांनी स्वीकारली पाहिजे. त्यांनी कार्यकर्त्यांना पाटील यांना जिल्हा परिषदेत निवडून देण्याचे आवाहनही केलं. जनता जाणते, आम्ही त्यांच्या सुखदुःखात नेहमी असतो. आपल्या भाषणात खासदार माने यांनी विरोधकांना उद्देशून सांगितलं की, लोकांच्या समस्या, कार्यक्रम, प्रश्न आणि संकटांमध्ये आमचे लोकप्रतिनिधी तत्परतेने काम करतात. आमच्यावर खोटे आरोप करणारे सतत अपयशी ठरत आहेत. विरोधक प्रश्न निर्माण करून जनतेला गोंधळात पाडण्याचा प्रयत्न करत आहेत, पण जनता जाणते, तिच्या सुखदुःखात खासदार नेहमी हजर असतो. या अभिष्टचिंतन सोहळ्याला आमदार सदाभाऊ खोत, आमदार सत्यजित देशमुख, आमदार सुहास बाबर, मंगेश चिवटे, शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते गौरव नायकवडी, सागर मलगुंडे यांच्यासह अनेक स्थानिक नेते आणि भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. मोठ्या संख्येने उपस्थित कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी आणि टाळ्यांच्या गजरात जयराज पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. हा सोहळा राजकीय शक्ती प्रदर्शनाचा रंग घेऊन पार पडल्याची चर्चा कामेरी परिसरात सुरू आहे.
हा? माझं 50 लाख रुपये आज जाहीर. तुमचा वाढदिवस आहे, त्या ठिकाणी येणार हे मी तुम्हाला दिल्लीत असतानाच त्या ठिकाणी सांगितलं. परत खासदार दिसत नाहीत बाबांना तेवढं म्हणू नका.
रेडकाचा जरी पिल्लू झाला, एखाद्या म्हशीला जरी रेडकू झालं तर खासदाराला बोलवा, तो तिथं येईल. पण दिसत नाही तेवढं म्हणू नका. जिथं जिथं पोचता येईल. आज 7 कार्यक्रम दिवसभरामध्ये आम्ही त्या ठिकाणी, तुमचं चालू आहे काम मोठं, त्यामध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही, आम्ही रेडकावर बोललो. पण निश्चितच या ठिकाणी सांगतो, समाजाच्या प्रत्येक उणीवेला कुठंतरी आवाज बनावं लागतं आणि काही वेळा कटू सत्य सुद्धा सांगावं लागतं. निश्चितपणे नेतृत्व फक्त गोड बोलणारा असू शकत नाही, प्रसंगी वाईटपणा घेणारा सुद्धा नेता लागतो. आणि वाईटपणा घेऊन ज्यावेळी समाजाचं कल्याण होतं त्यावेळी खऱ्या अर्थानं ते नेतृत्व आणखी उजळून त्या ठिकाणी निघतं. मी निश्चितपणे या ठिकाणी सांगेन की आज एका वयामध्ये जयराजना ती संधी जर तुम्ही दिली तर त्या संधीचं सोनं त्या ठिकाणी निश्चितपणे करेल.